एवढं बोलून आम्ही आता आम्ही घाटकोपरवरून बाईक चालवून इकडे आलोय. एवढ्या दगदगीमध्ये तुमचा केअरटेकर पाण्याचे पैसे मागतोय.
इकडे येऊन चेंज तर केलेलं, पण आता इथले ओनर ते बोलत आहेत की जेव्हा एक म्हणजे एक दोन आठवडे झाले बुकिंग केलेली त्या टायमिंगला, आता बोलतायत ते आमच्या लक्षातच नाही की तुम्ही बुकिंग केलीत. आणि गणपती बाप्पा मोरया, चला. नमस्कार, मी रमेश लोडे पुन्हा एकदा स्वागत करतो मित्रांनो तुमचं आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, फायनली प्लॅनिंग झालेलं आहे कुठेतरी फिरायला जायचा. कॉलेजचे मित्र आहेत सगळे, भरपूर वर्षानंतर भेटणार आहोत आम्ही. आणि असे प्लॅनिंग होत नाही, म्हणजे असे मित्र कधी भेटत नाहीत, सगळेजण कामामध्ये बिझी असतात. तर आज फायनली प्लॅनिंग झाला आहे एकत्र भेटण्याचा आणि आम्ही एकत्र फिरायला चाललो आहे. ते कुठे फिरायला चाललो आहे व्हिडिओमध्ये तुम्हाला कळेलच. आपल्यासोबत आता आलेला इकडे आंबरे आहे, संजय आंबरे, फुल सेटअप लावतोय, गाडीवर घेऊन आलाय. मला ऐरोलीला घ्यायला आला होता. अजून बाकीचे आहेत ते घाटकोपरवरून निघालेत. तर कोण कोण आहेत ते तुम्हाला मी ओळख करून देतोच. हे बघा, आमरे फुल एकदम सेटअप चाललाय गोप्रोचा, कारण आम्हाला बाईकनीच जायचं आहे. थोडा आहे 50 एक किलोमीटरचा प्रवास आहे. व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. मित्रांना भेटवतो, कॉलेजचे कोण कोण मित्र आहेत. फायनली भरपूर वर्षानंतर ना आम्ही एकत्र आलो आहे. सगळे मित्र असे कधी भेटत नाहीत, पण आज एकत्र आहेत. हे बघा, सगळ्यांची ओळख करून देतो. ए, नावं सांगा रे तुमची फटाफट.
विठ्ठल शिंदे,
सिनू, आपला जांभूळकर चिपळूणचा.
माझी ओळख झाली.
याची ओळख ऑलरेडी झाली.
सागर, साई.
सागर आहे, साईदास, सुनील आणि सुनीलचा भाऊ ना, तुझा भाऊ ना, मोठा भाऊ, मोठा भाऊ, बरोबर.
हा भाऊ.
एकत्र आमचा प्लॅनिंग झाला आहे. फायनली कुठेतरी आम्ही चाललोय फिरायला. तर हा पूर्ण तिकडे जाण्याचा व्हिडिओ असेल आणि खूप धमाल करणार आहोत, मजा येणार आहे. भरपूर वर्षानंतर सगळेजण एकत्र भेटलेत. अगोदर प्लॅनिंग झाला होता यांचा, पण त्या टायमिंगला मला जायला नाही भेटलं. पण आहे ना, आज फायनली सगळेजण एकत्र चाललेलो आहे. फुल धमाल येणार आहे सगळेजण. चला ए गणपती बाप्पा मोरया, चला.
हे बसा रे, लेट झाला.
आपण आहे साईदासच्या मागे. सगळेजण डबल शीट आहेत, <laughs> डबल शीट सगळेजण. आणि आज बाईकने जाण्याचा पूर्ण प्लॅनिंग झालेला आहे. चला ए चला.
बदलापूर रोडला लागलेला आहे, खटाई रोड, बदलापूर खटाई रोड आहे, त्या रोडला आहे. अर्धे राहिले पाठी, बाईकवाले राहिले पाठी आणि आम्ही स्कूट्या घेऊन पुढे पळत आलो. हे बघा, मागे शिळ फाट्यावर थांबले होते पण ते मागे राहिले आणि आम्ही पुढे आलो. सो इथे जरा मस्त झाडाखाली बसलेलं आहे आणि हे बघा एवढं ऊन पडतंय ना जबरदस्त, आणि गरम पण होतंय. असं वाटत ट्रेनने गेलो असतं परवडलं असतं यार.
हा, कुठे आहे तुम्ही?
अरे साईदास, हा मस्त एक झोप काढून गेलेलं असतं. <laughs> हा बघा, कुठून आलाय रे तू? विरारवरून.
कोकण कुठे आलात का?
अनिकेत, अमोल जांभूळकरचा भाऊ, आज पाण्यात डुबक्या मारायला आलाय. आज आम्ही सगळे डुबक्या मारायला चाललेलो पाण्यात भरपूर दिवसानंतर.
सुनील वगैरे पण तुमच्यासोबत आहे का?
रात्रभर 2 दिवस असणार आहे तिकडे, उद्यापर्यंत फुल एन्जॉय.
सुनील वगैरे पण तुमच्यासोबत आहे का? एक काम करा, तुमचं पूर्ण लोकेशन पाठवा तुम्ही, आमच्या कुठे
आणि भरपूर वर्षानंतर सगळेजण भेटणार आहेत, मजा येणार आहे जरा.
तो करंट लोकेशन पाठव मला.
बाकी असे कधी भेटत नाहीत. कोण कुठे राहतो?
कुठे ते पलाव नका कुठे आता
हा विरारला राहतो, हे घाटकोपरवाले, घाटकोपर भटवाडीवाले.
पाटील
अजून बाकीचे येतात ते कोण चेंबूर वगैरे आहे ना, चेंबूरला, कोण विक्रोळीला, इकडे तिकडे इकडे तिकडे राहतात. रविवारचे पण नाही भेटत. तर फायनल प्लॅनिंग झालाय जायचा, जबरदस्त मजा येणार आहे.
थांबवू नको.
तुमच्यासाठी थांबलो आम्ही इकडे,
एवढं कुठे थांबलेलं तुम्ही?
तुम्ही शॉर्टकट मारलात काय?
ह्याच रोडने आलो आम्ही,
तू तुम्ही घंटा आम्हाला दिसलात नाही तुम्ही.
आपला मारला चल तिथे चल आता. पटरी
हा,
क्रॉसिंग साठी थांबलो होतो आम्ही.
कशाला थांबताय? चला ना निघू. हा कुठे आहे? सुनील कुठे आहे? सुनील आहे ना.
गेले पुढे गेले.
हे नका थांबू, चला शेवटची.
हा काय विठ्ठल पुढे आहे. चला आपले बुलेट काढा,
तर थांबतात तर काय बोलतो?
त्यांच्या पुढे जाऊ जाऊ आपण.
दुपारचं ऊन आहे ना, ते भरपूर तापायला होतं एकदम. असं वाटतं ना निखारा जवळ आलाय, असा चुलीजवळ बसल्यासारखं वाटतं एकदम. साईदाच बोलत होता ट्रेननी जाऊ, कोण नाही ऐकले. चला गाड्या घेऊन.
ए ससांना जाऊ दे पुढे, ससांना जाऊ दे, कासव पाठवून जाऊ दे.
सशांना जाऊ दे, कासव नंतर पुढे जातात, हे ससे झोपतात जो मध्ये अर्ध्यात जाऊन. पण बाईकवरून जाताना थोडी मजा येते, बाकी काय नाही.
बाईकमध्ये हवा आहे काय?
थोडं करपतात ते वेगळं आहे. बघू तिकडे जाऊन जरा कलर विलर अजून चेंज होईल, काळे काळे पडू जरा.
चला या.
अनिकेतचा थोडा गॉगल घेतलाय, मस्त वाटतंय जरा पाठी बसून.
तुम्हीच कुठे उभे राहिला, आम्हाला काय घटना माहिती नाही. हे चलो.
चलो बाय बाय, बघाव बघाव. कशेडी कशेडी.
पण आपण लास्ट कधी विचारलं तुम्ही?
ए किती दिवस आधी केलेली बुकिंग?
एक हप्ता, 2 वीक आधी, 2 हप्ते आधी गेले बुकिंग, 2 आठवडे आधी.
2 आठवडे आधी. आणि तो माणूस विसरला बुकिंग देऊन.
त्यांनी डबल बुकिंग घेतली, एक मॅडमने बुकिंग घेतली, एक सरांनी घेतली.
हां,
ते त्यांना माहिती नाही, त्यांचा इंटरनल कोऑर्डिनेशन काहीच नाही.
आता एवढा टाईम झाला, आम्ही दुपारी निघालो घरातून आणि आता चेकिंगचा टायमिंग आहे. आता याच्यानंतर दुसरा फार्म कुठे बघणार काय माहिती.
कधी फोन केला आपण लास्ट? हे विचारायला, फ्रीजचं नाही विचारायला. मॅडमला तुम्ही विचारा सर, मॅडमला 2 दिवसापूर्वी काहीतरी मी किचन वापरायला भेटेल का म्हणून कॉल केला, तेव्हा पण तुम्हाला लक्षात नाही आलंय? मग मॅडम का झोपेत काम करतात का? एवढं बोलून आम्ही आता आम्ही घाटकोपरवरून बाईक चालून इकडे आलोय, एवढ्या दगदगीमध्ये तुमचा केअरटेकर पाण्याचे पैसे मागतोय.
मग काय करू?
नाही, मग आता काय करू आम्हाला सांगा आता तुम्ही सांगा.
लवकर मला लोकेशन पाठवा, आम्ही शिफ्ट होतो तिकडे.
पोरं वैतागले ते तर.
इकडे येऊन चेंज तर केलेलं, पण आता इथले ओनर ते बोलतायत की जेव्हा एक 2 आठवडे झाले बुकिंग केलेली त्या टायमिंगला, आता बोलतायत ते आमच्या लक्षातच नाही की तुम्ही बुकिंग केलीत आणि आम्ही इथे आलो आहे, 5 वाजलेत, आता इथून आम्हाला दुसऱ्या फार्मला पाठवत आहेत. सगळी मूडची वाट लागली. तर आता इथून आम्ही परत चाललो आहे तिकडे. किती अर्धा तास आहे रे?
बरोबर.
अर्धा तास लांब आहे इथून. इथे आम्ही आता आलो SK फार्मला, बदलापूरमध्ये आहे.
अक्षय का ओरडत ती?
दुसऱ्या फार्मला दिलं आहे आम्हाला तिकडे एंट्री. तर तिकडे आम्हाला ॲक्च्युली आहे ना प्रायव्हेट पाहिजे होतं, फक्त आमचाच ग्रुप असणार फक्त त्या फार्मला, आणि तसं सांगितलं होतं स्टार्टिंगला, पण इकडे तसं नाही आहे. अजून ते दुसरे पण बुकिंग घेतात आणि आपण घेतलेली बुकिंग ही त्यांच्याच लक्षात नसते. ॲडव्हान्स घेतात, विसरतात कसे काय कळत नाही. फार्म हाऊसला आलं ना, 4, 4:30चा चेक इन केलं, मस्त पाण्यामध्ये एन्जॉय केला, मस्त एन्जॉय होऊन जातो. पण आता इथे 5 वाजले, इथून जाणार अर्धा तास अजून लागेल. हा बघा SK form, हा बघा SK farm.
हाच तो, हाच हाच.
इथून आतमध्ये एंट्री आहे आणि आम्ही चेकआउट झालेला आहे. चल जाऊया. इकडचं वातावरण भारी आहे, पावसातून लय भारी वाटेल इकडे. पण काय मूड ऑफ झालाय सगळ्यांचाच. चला जाऊया, तो फार्म कसा आहे तो बघूया तिकडचा. चला, स्वागत आहे दुसऱ्या फार्ममध्ये.
विषय फ्लॉप झालेला.
बुकिंग करताना आहे ना विचार करून बुकिंग करा आणि त्याला 10 वेळा कॉल करून कन्फर्मेशन घ्या सकाळपासून.
कन्फर्मेशन घ्या.
पण एवढं यार कन्फर्मेशन काय, तू जर बुकिंग अमाऊंट देतोयस, अरे तू देतोयस त्या लक्षात पाहिजे ना आपला ग्रुप येणार आहे, बुकिंग आहे.
तर मग काय करणार आहे? त्याचं त्या लोकांना कळायला पाहिजे ते.
मग चुकी आहे त्यांची.
आणि आपल्याला इन्फॉर्मेशन पण नाही अपडेट केली.
मग आत्ता हां
त्यांना तो जो ग्रुप भेटला ना, तो शनिवार, रविवार, सोमवार 3 दिवसासाठी होता.
3 दिवसासाठी भेटला त्यामुळे हां
त्यामुळे त्यांचा तिथं फायदा आहे. त्यांनी आपल्याला सांगितलं की आपली बाजू चुकली,
त्याला फायदा झाला त्याच्यात,
हां बरोबर.
आम्हाला माफ करा, विषय संपला. 2 पैसे त्यांना फायदा आहे, तुम्ही फिरा.
फायदा त्याच्यातच त्यांनी.
पण सगळा मूड गेला ना. आता वाजले किती, 5:30 झाले ना, 5:30 होऊन गेले, 6 वाजायला आले.
5:30 6 होत आले.
चला आता इकडे बघूया काय टी टी टाईम आल्या आल्या बिस्किट.
ठीक आहे.
ए सुन्या सुन्या, चायमध्ये बिस्किट बुडून
बस उपवास होता, उपवास सोडतो आता.
आता बिस्किटवरती.
किती?
हा
म्हणजे.
पाया पड मला पहिला उपास सोडताना.
तू बोलतो.
अमरे अमरे अमरे, आपण बरं झालं इकडे आलो, तिथे किचन पण नव्हता.
हां हां, तिथे किचन पण नव्हतं. हो,
आपण फार्म हाऊसला कशासाठी जातो, मस्त घरासारखं वाटलं पाहिजे.
इथे कसं जवळ आहे. हां, इथे जवळ आहे आणि तिकडे किचन त्यांचं लांब होतं.
हां जवळ. हां
ऑर्डर पहिले करायची 2 तास आधी, मग येणार.
हां, नंतर तुम्हाला एमर्जन्सीमध्ये काय लागलं ना तर ते तुम्हाला नाही भेटणार, अशी हालत आहे.
इथे
पण इकडे मस्त वाटते जरा, बरं झालं चेंज करून दिलं आम्हाला, मस्त आहे.
इथे जरा वेगळं वाटतं. बेटर आहे, बेटर एसके पेक्षा बेटर.
या चहा प्यायला आल्याला मस्त चहा आणि बिस्किट खा. मस्त इथे झोके घेत आहेत. तुटला सुन्या, पण मस्त आहे इथे, लय भारी वाटला का इथे येऊन. आणि त्यात आहे ना पाऊस आला पाहिजे आहे की नाही सुन्या? पाऊस आला ना एक नंबर वाटेल, जबरदस्त. रात्रभर <laughs> खेकडे पकडायला जाव, पण इकडे नाहीत खेकडे वगैरे नाही आहेत. तर आता आलेलो आहे इकडे मित्रांसोबत, कॉलेजच्या मित्रांसोबत जरा एन्जॉय करायला. आणि उद्यापर्यंत आहे, उद्या आमचा चेकआउट असेल. ह्या फार्म हाऊसची, म्हणजे आम्ही ज्या फार्म हाऊसला थांबलो आहे, ज्या टायमिंगला मी व्हिडिओ अपलोड करतो ना त्या टायमिंगला आहे ना कमेंट वगैरे येतात की इथे एंट्री वगैरे किती आहे, काय आहे इथे, टायमिंग वगैरे काय आहे, इथलं जेवण वगैरे काय कसं आहे आणि इथे यायचं कसं आहे, ह्याबद्दल आहे ना मी वेगळा व्हिडिओ बनवणार आहे. आणि मस्त उद्या स्विमिंग पूलमध्ये वगैरे आम्ही उड्या मारणार आहोत, बुचकलणार आहोत, जरा रात्रभर जरा मित्रांसोबत टाईम स्पेंड करणार आणि उद्या नवीन ब्लॉग बनवणार. सो ही व्हिडिओ इथेच थांबवतो. आम्ही आलेलो आहे बदलापूरमध्ये. बदलापूर फार्मचं नाव काय रे?
SK.
SK नाही, SK आम्ही तिकडे गेलो तिथं नाही, इच्छास्फूर्ती काहीतरी आहे, तिथे गेटवरती जाऊया आपण, तिथे त्यांचा बोर्ड लागलेला आहे.
हा SK. याचं नाव काय?
हे बघा बचाव फार्म हाऊस, इथे आलेलो आहे आपण. आणि इथून हा असा नजारा फार्म हाऊसचा, बचाव फार्म हाऊस मस्त आहे इकडे. ॲक्च्युली आम्हाला चेंज झाला, तिकडचा फार्म हाऊस चेंज झाला, पण हा एक नंबर भेटला फार्म हाऊस. तर खूप जरा आता एन्जॉय करू मस्त पाण्यामध्ये जाऊन. सकाळी आता आल्याला फक्त चहा बिस्किट झालेला आहे, आता त्यानंतर नाश्ता वगैरे असेल. पहिल्यांदा रूममध्ये जाऊ, चेंजिंग तर ऑलरेडी तिकडून आम्ही करून आलो आहे, आणि जरा पाण्याबिण्यात उड्या मारू. तर चला हा व्हिडिओ मी इथेच एंड करतो आहे. सो व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा, आणि आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला bye bye, bye bye Aniket, bye bye.
Bye.